नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर पंकज मुन, Shri Saibaba Lok Prabodhan कला महाविद्यालय वडनेर येथे इतिहास विभाग प्रमुख म्हणून काम करत आहे. आज आपण या ऑनलाईन व्हिडिओमध्ये नवीन शैक्षणिक धोरणानुसार बी ए प्रथम वर्षाच्या इतिहास विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने जो पहिला पेपर इतिहास विषयाच्या विषयाला आहे तो मेजर म्हणून ज्या जो विषय आहे तो भारताचा इतिहास प्रारंभापासून इसवी सन पाचशे पन्नासपर्यंत असा कालखंड असलेला इतिहास आहे. या अभ्यासक्रमामध्ये पहिलं प्रकरण आहे प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने. इतिहास विषय मेजर घेतलेल्या विद्यार्थ्यांना इतिहास कशा आधार कशाच्या आधाराने लिहिला जातो, इतिहास कसा लिहिला जातो याची माहिती व्हावी या अनुषंगाने सदर प्रकरण नव्याने या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर प्राचीन भारताची इतिहासाची साधने, इतिहासाची साधने म्हणजे ज्या साधनाच्या इधा आधारावर इतिहास लिहिला जातो, इतिहासाची मांडणी केली जाते, त्याला इतिहासाची साधने म्हणतात. आपल्यानंतर आपली आठवण मागे राहावी असे मानवाला अगदी मनापासून वाटते. वर्तमान काळातल्या मानवाला तसं वाटते आणि प्राचीन काळामध्ये जे मानव होते, ज्यांचा इतिहास आपण अभ्यासतो, त्या मानवालासुद्धा आपली आठवण आपल्या मना मागे राहावी असे मनापासून वाटत होते. त्यामुळे काळाच्या तडाख्यामध्ये, काळाच्या ओघात टिकून राहिलेल्या मानवाच्या स्मृतिचिन्हांना इतिहासकार, इतिहास संशोधक गोळा करतो, त्यांना नीट पारखून घेतो, त्याची नीट पारख केली जाते आणि त्यातून सुसंगत अर्थपूर्ण सत्य गोष्ट निर्माण करतो आणि त्यालाच आपण इतिहास म्हणतो. आणि प्राचीन भारताच्या ऐतिहासिक साधने ही मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट झालेली आहेत. काळाच्या ओघात त्या साधनांची नीट उपलब्धी होत नाही, ते साधनं नष्ट झालेली आहेत. तरी पण उपलब्ध साधनाच्या आधारावर अत्यंत जिकारीने इतिहास संशोधक, इतिहासप्रेमींनी, अभ्यासकांनी प्राचीन भारताचा इतिहास साकार केलेला आहे. प्राचीन भारताचा इतिहास साकार करण्यासाठी इतिहास अभ्यासकांना, संशोधकांना ज्या साधनांची मदत झाली त्या साधनांचे वर्गीकरण भौतिक साधने, ज्याला आपण पुरातत्वीय साधने म्हणूया, वाङ्मयीन साधने आणि परकीय प्रवास प्रवाशांची प्रवास वर्णने अशा प्रकारे आपल्याला ते वर्गीकरण करता येईल. तर या व्हिडिओमध्ये आपण प्राचीन भारताच्या इतिहासाची साधनांचं वर्गीकरण एवढा मुद्दा बघूया. प्राचीन भारताच्या इतिहासाविषयी माहिती मिळण्यासाठी भौतिक अथवा ज्याला आपण पुरातत्वीय साधने म्हणतो ही फार मोलाची आहे, उपयोगाची आहे. इतिहास लिहिण्यासाठी जिथे साहित्याला, लिखित साधनाला मर्यादा पडतात तिथे पुरातत्वीय साधने उपयोगी ठरतात. प्राचीन भारतीयांनी पुरातत्वीय अथवा भौतिक साधनांचा प्रचंड भांडार मागे ठेवलेला आहे आणि या भौतिक साधनामध्ये अवशेष, स्मारके, अवशेषामध्ये उत्खनन करण्यात आले, उत्खननामध्ये सापडलेल्या वस्तू, उप उत्खननामध्ये सापडलेले अवशेष याचा समावेश असतो. त्याच्यामध्ये अनेक प्रकार असू शकतात, अवशेषामध्ये अनेक प्रकारच्या वस्तू असू शकतात. त्यानंतर स्मारके, त्याच्यानंतर आलेख आणि आलेखामध्ये शिलालेख आहे.